कोल्हापुरातील शहाजी वसाहतीमधील श्री महागणपती ग्रुपच्या वतीनं दुर्गामाता देवीची प्रतिष्ठापना करण्यात आली आहे. खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते देवीच्या नवरात्र उत्सवाला सुरुवात करण्यात आली. मंडळाच्या वतीनं आठ दिवस विविध सामाजिक आणि धार्मिक उपक्रम आयोजित करण्यात आले आहेत. या उपक्रमांचा शुभारंभही करण्यात आला. कोल्हापुरातील शहाजी वसाहतीमधील श्री महागणपती ग्रुपच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दुर्गामाता देवीची प्रतिष्ठापना करण्यात आली. खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते आणि मंडळाचे प्रमुख उद्योजक महेश पाटील यांच्या उपस्थितीत देवीची प्रतिष्ठापना झाली. तसंच देवीची आरती करण्यात आली. शहाजी वसाहत परिसरातील रस्त्यांसह विविध विकास कामांसाठी खासदार dhananjay mahadik यांनी भरघोस निधी दिलाय. त्याबद्दल खासदार mahadik यांचा सत्कार करण्यात आला. या परिसरातील विकास कामांसाठी आपण निधी कमी पडू देणार नाही, अशी ग्वाही खासदार mahadik यांनी दिली. महेश पाटील हे स्वखर्चानं अनेकविध सामाजिक उपक्रम राबवत असल्याबद्दल खासदार mahadik यांनी त्यांचं कौतुक केलं. यावेळी भाजप महिला आघाडीच्या प्रणोती पाटील, सिद्धेश देसाई, प्रथम लाटकर, दयानंद चव्हाण, प्रशांत बर्गे, दत्तात्रय देसाई, स्वप्नील पवार, मिलिंद बराले, गौरव मगदूम यांच्यासह महागणपती ग्रुपचे कार्यकर्ते आणि महिला उपस्थित होत्या. दरम्यान खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते जवाहरनगर चौकातील आदर्श कला क्रीडा मंडळ प्रणित दुर्गामाता महिला मंडळाच्या दुर्गामाता देवीची आरती करण्यात आली. आरतीनंतर मिरवणूक काढण्यात आली. यावेळी मंडळाचे अध्यक्ष आकाश सोनवणे, उपाध्यक्ष प्रशांत जोगदंडे, सनी रजपूत, अक्षय पवार, अतुल पवार, करण रजपूत, उमेश भटकर, सुहास पोळ, महिला अध्यक्षा कोमल पोळ, संध्या धडके, सीमा माने, प्रांजल पवार, अनुराधा सोनवणे यांच्यासह महिला उपस्थित होत्या. साळोखे पार्क मित्रमंडळाच्या दुर्गामाता देवीच्या मिरवणुकीला खासदार dhananjay mahadik, डॉक्टर प्रकाश बांदिवडेकर, संग्रामसिंह निकम, विक्रमसिंह बांदिवडेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत सुरुवात झाली. यावेळी ज्येष्ठ नागरिक किरण पाटील, सुरेश केदारी, बंडा शिंदे, बापू करमुरे, सचिन चौगुले, रघु टोमके, दीपक कोळी, नितीन सावंत, शकील मुल्ला, सलीम अत्तार, बबन कांबळे यांच्यासह नागरिक उपस्थित होते. तर भारतनगर फ्रेंड सर्कल नवरात्र उत्सव मिरवणुकीला खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते सुरुवात झाली. यावेळी इस्माईल बागवान, इरफान शेख, किरण माने, मोहम्मद मकानदार, अनिल वैदू, महेश माने, आदित्य मछले, राजू लाखे, इम्तियाज शेख, संतोष सोळंखी यांच्यासह नागरिक उपस्थित होते.